केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या दौऱ्यानंतर महायुतीकडून डॅमेज कंट्रोल केलं जाणार आहे. महायुतीकडून 3 प्रवक्त्यांची नेमणूक केली जाणार आहे. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचा प्रत्येकी एक प्रवक्ता नेमला जाणार आहे. शरद पवारांपुढे टिकाव लागणार नाही असं अजित पवारांना दिसतंय, त्यामुळे त्यांनी चूक मान्य केल्याची टीका वडेट्टीवार यांनी केली. दरम्यान घरात फूट पाडणं समाजाला आवडत नाही याबाबत अनुभवही घेतलाय आणि चूकही मान्य केली असं वक्तव्य अजित पवार यांनी केलं होतं. अजित पवारांना सोबत घेतल्यानं भाजपची विश्वासार्हता देशपातळीवर कमी झाल्याची टीका जयंत पाटील यांनी केली आहे. त्यासोबतच यातून मार्ग काढण्यासाठी अजित पवारांना काही काळ दूर केलं जाऊ शकतं, तसंच अजित पवारांचा पक्ष स्वतंत्र निवडणूक लढवून नंतर पुन्हा महायुतीत येऊ शकतात अशी शक्यता जयंत पाटील यांनी व्यक्त केली आहे. विधानसभेत अजित पवार निवडणूक लढवणार आहेत अशी माहिती मंत्री छगन भुजबळ यांनी दिली आहे. अजित पवार आमचे कॅप्टन आहेत, ते मध्येच शस्त्र टाकणार नाहीत असं स्पष्टीकरण भुजबळांनी दिलंय. तर अजित पवार बारामतीतून निवडणूक हरणार आहेत आणि हे त्यांनाही माहिती आहे असा हल्लाबोल संजय राऊतांनी केलाय. अजित पवार पक्षाचे विदर्भातील राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष नागपुरात त्यांनी बैठक घेतली. सत्तेत असूनही जिल्हाध्यक्षांना सरकारी समित्यांवर स्थान नाहीये, तसंच जिल्हाध्यक्षांच्या पत्रांना मंत्र्यांकडून केराची टोपली दाखवली जात असल्यानं कामं होत नसल्याची तक्रार यावेळी करण्यात आली. धर्मराव बाबा आत्राम यांची मुलगी भाग्यश्री आत्राम हलगीकर शरद पवार पक्षात प्रवेश करणार आहेत. 12 सप्टेंबरला गडचिरोलीच्या अहेरी विधानसभा मतदारसंघात शरद पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा होतीये. या यात्रेच्याच कार्यक्रमात भाग्यश्री आत्राम शरद पवार पक्षात प्रवेश करणार आहेत. भाग्यश्री आत्राम यांच्या शरद पवार पक्षात प्रवेशाची घोषणा होताच त्या सरकार विरोधात आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे लाडकी बहीण योजनेच्या नावानं भरपूर निधी देता आणि दुसरीकडे अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनाकडे लक्ष द्यायचं नाही अशा शब्दात आत्राम यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे.
या सरकारविषयी अनेक गोष्टी तुम्ही ऐकलेल्या.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कोकणात कदम विरुद्ध कदम वाद पाहायला मिळतोय. योगेश कदम यांनी अनिकेत कदम यांना राजकारण न करता व्यवसाय सांभाळायचा सल्ला दिल्यानंतर माजी आमदार संजय कदम यांनी योगेश कदमांसह रामदास कदमांना सुनावलंय. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे यांनी आमदार आपल्या दारी उपक्रम सुरू केला. सलगर गावात जाऊन त्यांनी जनतेच्या अडचणी जाणून घेतल्या. या अडचणी सोडवण्याबाबत अधिकाऱ्यांना सूचनाही केल्या.
अजित पवार बारामती
गुजराती समाजाला नावं ठेवण्या अगोदर पत्राचाळीतील मराठी माणसांची चिंता करावी असा टोला नितेश राणे यांनी खासदार संजय राऊतांना लगावला.
ये पक्का है, उनको भी मालूम.
संजय राऊतांनी त्यांच्या जवळच्या व्यक्तींची काळजी घ्यावी असंही नितेश राणे म्हणाले.
अजित पवार बारामती में विधानसभा चुनाव
सुनील केदार यांनी वादग्रस्त वक्तव्य केले. सरपंच योगेश सातपुते यांच्या केसाला धक्का लागल्यास नागपूर जिल्हा पेटवू असं वक्तव्य केदार यांनी केलंय. त्यांच्या या वक्तव्यामुळे वाद होण्याची शक्यता आहे. नागपूर जिल्ह्यातील सातगाव परिसरात सुनील केदार यांची सभा पार पडली. यावेळी त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं.
संभाजीराजेंनी कृषी मंत्री धनंजय मुंडेंवर टीका केली. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय, मात्र नुकसानाची पाहणी करण्याऐवजी मुंडे सांस्कृतिक कार्यक्रमात मग्न आहेत असा आरोप संभाजीराजे छत्रपतींनी केलाय. शेतकरी संकटात असताना हे कृषी मंत्र्यांना शोभतं का असा सवालही त्यांनी विचारलाय. उद्धव ठाकरे 15 सप्टेंबरला शिर्डी आणि संभाजीनगरचा दौरा करणार आहेत. यावेळी ते शिर्डीत साईबाबांचं दर्शन घेणार आहेत. त्यानंतर पेन्शन योजनेसंदर्भात आंदोलनाच्या कार्यक्रमाला ते हजेरी लावतील. तिथून ते संभाजीनगरसाठी रवाना होतील. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी अमित शहांच्या दौऱ्यावर टीका केली. लोकसभा निवडणुकीत मोदी शहांनी सभा घेतल्या, काहीही परिणाम झाला नाही. आता पुन्हा 5 काय 50 सभा घेतल्या तरीही परिणाम होणार नाही अशा शब्दात त्यांनी हल्लाबोल केला.
नरेंद्र मोदीजींनी घेतल्या आहेत, अमित शहाजींनी घेतल्या आहेत, काय परिणाम झाला? काही परिणाम होणार नाही.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेतला आहे. तिन्ही वीज कंपन्यांमधील कंत्राटी कामगारांना 19% वेतनवाढ देण्यात आली. आता महाराष्ट्रात इतर राज्यांच्या तुलनेत सर्वाधिक वेतन दिलं जाणार आहे. मार्च 2024 पासून ही वाढ लागू होणार आहे. जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. धरणाच्या 12 दरवाजांमधून 6288 क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. सध्या धरणाच्या 27 दरवाजांपैकी 12 दरवाजे अर्धा फूट वर उचलून विसर्ग सुरू आहे. त्यामुळे प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देण्याबाबत अधिवेशन बोलवण्याची मागणी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केली. जो आमदार आरक्षणाविरोधात भूमिका घेईल त्याला गचकाच दाखवतो असा इशाराही जरांगेंनी दिलाय. आमचे प्रश्न निकाली काढा, अजूनही वेळ गेली नाहीये असा इशारा जरांगेंनी दिलाय. जे पक्ष मनोज जरांगेंसोबत जातील त्या पक्षांसोबत जाणार नाही अशी भूमिका वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी घेतली आहे. निवडणुकीसंदर्भात काही पक्षांशी चर्चा झाल्याचं आंबेडकर म्हणाले. तर जनरल जागांवर आदिवासी उमेदवारांना उभं करणार अशी घोषणाही आंबेडकर यांनी केली आहे.
हात सोडून.
मंत्री अब्दुल सत्तारांनी मनोज जरांगे पाटील यांना फोन केला. जरांगे अंतरवाली सराटीत असतानाच त्या जरांगेंना हा फोन आला. यावेळी दोघांमध्ये हैदराबाद गॅझेटबाबत चर्चा झाली. हैदराबाद गॅझेट लागू करा अशी मागणी जरांगेंनी केली आहे. तसंच सगळे सोयरे अंमलबजावणीबाबतही यावेळी चर्चा झाली. आमदार राजेंद्र राऊतांविरोधात मराठा आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलल्यानं राऊतांविरोधात मराठा बांधव आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. धाराशिवच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात राऊतांविरोधात आंदोलन करण्यात आलं. बार्शीत मनोज जरांगेंविरोधात मराठा समाजानं ठिय्या आंदोलन केलं. मनोज जरांगेंना बार्शीतील मराठा समाजाच्या वतीनं 11 प्रश्न विचारण्यात आले होते. मात्र जरांगेंकडून त्याची उत्तरं न मिळाल्यानं हे ठिय्या आंदोलन करण्यात आलं. पंढरपूरमध्ये धनगर समाज बांधवांमध्ये शाब्दिक चकमक पाहायला मिळाली. उपोषण सुरू होण्याआधी उपोषणाला कुणी बसायचं यावरून प्रमुख कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. यावेळी पांडुरंग मिरगळ हे सभा मंडपातून बाहेर गेले. काही कार्यकर्त्यांनी मिरगळ यांची समजूत काढून त्यांना पुन्हा मंडपात आणलं.
कल्याणच्या टिटवाळात एका विवाहित महिलेवर राहत्या घरातच सासरा, दीर आणि एका अल्पवयीन नातेवाईकानं सामूहिक बलात्कार केला. पीडित महिलेनं पतीला हे सांगितलं, मात्र त्यानं पत्नीवर संशय घेत तिलाच मारहाण केली. या प्रकरणी पीडितेवर उपचार सुरू असताना पोलिसांना पीडितेनं ही माहिती दिली. मुंबईहून गोरखपूरला निघालेल्या कृषीनगर एक्सप्रेसमध्ये एका महिलेची प्रसूती झाली. इगतपुरी सोडल्यानंतर महिलेला प्रसूती वेदना होऊ लागल्या, मात्र गाडी थेट नाशिक रोड इथे थांबणार असल्यानं तोपर्यंत प्रवाशांनी रेल्वे कर्मचाऱ्यांना कळवत महिलेला स्थानिक रुग्णालयात दाखल केलं. मुंबई महानगरपालिकेला पार्किंग कंत्राटात तब्बल 200 कोटींहून अधिक रकमेचं नुकसान झालंय. मात्र या संपूर्ण प्रक्रियेत मुंबई महानगरपालिकेला तब्बल 200 कोटींहून अधिकचं नुकसान झाल्याची तक्रार RTI कार्यकर्ते अनिल गलगली यांनी महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्याकडे केली आहे. एसटी कामगारांची चर्चा अर्धवट राहिल्याचा आरोप महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचे नेते श्रीरंग बरगे यांनी केलाय. सर्व प्रश्नांवर चर्चा झाली नाहीये. शासनानं एसटी कर्मचाऱ्यांसंदर्भात घेतलेल्या निर्णयाचे मिनिट्स जोपर्यंत जाहीर केले जात नाही तोपर्यंत आमचा दिलेल्या आश्वासनावर विश्वास बसणार नाही, असंही त्यांनी म्हटलंय. माजी नगरसेवक अमोल बालवडकर यांनी पुणे महापालिका परिसरात धुरीकरण करून आंदोलन केलं. कोथरूड भागात डेंग्यू, चिकनगुनिया, झिका अशा आजारांच्या रुग्णांची संख्या वाढतीये, मात्र प्रशासनाकडून आजारांवर नियंत्रण मिळवण्यासाठी उपाययोजना केली जात नसल्याचा आरोप त्यांनी केलाय. त्यामुळे आपण स्वतः या ठिकाणी धुरीकरण करत त्यांनी संताप व्यक्त केला. लातूर शहरात भाजप युवा मोर्चाच्या वतीनं गांधीगिरी पद्धतीनं आंदोलन करण्यात आलं. कार्यकर्त्यांनी शहरात स्वच्छता मोहीम राबवत कचरा संकलन केलं. आंदोलनाच्या माध्यमातून कचऱ्याच्या प्रश्नाकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला. कचरा संकलन होत नसल्यानं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. कोल्हापूर शहरातील रस्त्यांची अवस्था दयनीय झाली आहे. खड्ड्यांमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी आज महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोरच खड्डा खोदत आंदोलन केलं. यावेळी कोल्हापूर पालिकेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. श्रीरामपूर नगर परिषदेसमोर काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. शहरातून जाणाऱ्या रस्त्याची दुरवस्था झाल्यानं रस्त्याची चाळण झाली. काँग्रेसचे विद्यमान आमदार लहू कानडे यांनी याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करत कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. नांदेडच्या हदगावात आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. अतिवृष्टीमुळे सर्वाधिक पिकांचं नुकसान झालंय. हजारो हेक्टर शेती उद्ध्वस्त झाली आहे, मात्र अद्याप पंचनामे पूर्ण झाले नाहीयेत. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट मदत देण्याच्या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला. जालन्यात नुकसान भरपाईच्या मागणीसाठी मोसंबी उत्पादक शेतकरी चांगलेच आक्रमक झाले. छत्रपती संभाजी महाराज पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य रॅली काढण्यात आली. वातावरण बदलामुळे मोसंबीची फळगळ होऊन प्रचंड नुकसान झालंय. त्यामुळे शासनानं मदत करावी या मागणीसाठी शेतकऱ्यांनी महारॅली काढली.
देवगिरी एक्सप्रेसच्या बाथरूममध्ये एका महिन्याच्या बाळाला पालक ठेवून फरार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मुलाच्या रडण्याचा आवाज आला, यामुळे प्रवाशांचं लक्ष गेल्यानं त्यांनी पोलिसांशी संपर्क साधला. पोलिसांनी अज्ञात पालकांविरोधात गुन्हा दाखल केलाय. पोलीस पालकांचा शोध घेत आहेत. नाशिकच्या किकवारी बुद्रुक परिसरातून एकाच घरात दोन मुलांचं अपहरण करण्यात आलं. आई वडील दोघंही घराबाहेर असताना आरोपीनं मुलांचं अपहरण केलं आणि त्यांना शेतात बांधून ठेवलं. या प्रकरणी पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतलंय. नाशिकमध्ये कोट्यवधींचा जीएसटी घोटाळा समोर आला. एका सिमेंट विक्रेत्यानं मालाची प्रत्यक्ष विक्री न करताच जीएसटीची बनावट बिलं देत सरकारची 28 कोटी रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणी संशयित व्यापारी वसीउल्ला चौधरीला अटक करण्यात आली. आरोपी चौधरीला 20 सप्टेंबरपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. अकोल्यात रेल्वे पोलिसांनी मोबाईल चोरी करणाऱ्या टोळीला अटक केली आहे. त्यांच्याकडून 7.5 लाखांचे 19 मोबाईल जप्त करण्यात आले. या टोळीत एका अल्पवयीन मुलाचाही समावेश आहे. झारखंड राज्यातील ही टोळी महाराष्ट्रात सक्रिय असल्यानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय. नाशिकच्या उच्चभ्रू सोसायटीत गर्भपात करणाऱ्या गोळ्यांचा साठा सापडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. महात्मा नगर या उच्चभ्रू परिसरात अनधिकृत पंड्या हॉस्पिटलमध्ये गोळ्यांचा हा साठा सापडलाय. हॉस्पिटलचा तपास करण्यासाठी महापालिकेची टीम गेली असता हा प्रकार आढळला. तब्बल 4 तास या ठिकाणी कारवाई सुरू होती. भाईंदरमध्ये कार चालकानं 3 रिक्षा आणि एका बाईकला धडक दिली. भाईंदर पूर्व इथल्या इंद्रलोक संकुलातील प्रफुल्ल पाटील चौकाजवळ एका भरधाव कारनं 3 रिक्षा आणि एका बाईकला धडक दिली. वर्दळीच्या भागातच ही घटना घडल्यानं भीतीचं वातावरण आहे. भाईंदर पोलिसात या अपघाताची नोंद करण्यात आली आहे. मोटरसायकलवरून कामावर निघालेल्या तरुणाच्या अंगावर 22 केव्ही क्षमतेची विजेची तार पडली. पिंपरी चिंचवडमधील रावेत इथल्या या घटनेत ऋषभ पोफळे हा 29 वर्षीय तरुण भाजून गंभीर जखमी झालाय. तो महापालिकेच्या आरोग्य विभागात कामाला आहे. आपल्या सहकाऱ्यांसोबत मुकाई चौकाकडे जात असतानाच ही दुर्घटना घडली.